नमस्कार, मी दीपाली डिंगणकर foodie kokankar यामध्ये तुमचे स्वागत करीत आहे. हा माझा पहिला ब्लॉग आहे. या पहिल्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत मेथीचे थेपले. मेथीच्या थेपल्याला लागणारं साहित्य, आपण एक जुडी मेथीची घेतली आहे. चार
थेपले बनवायला आपण
मेथी थेपले करण्यासाठी साहित्य घेतलं आहे आपण. एक मेथी जुडी साफ करून घेतलेली आहे. 4 वाटे गव्हाचं पीठ आहे, एक मूठभर कोथिंबीर आहे आणि एक वाटी दही आहे. 4-5 मिरच्या घेतल्या आणि 2-3 आल्याचे तुकडे आणि 2 कांदे लसणाचे घेतले. एक सांगू, एक वाटी बेसन घेतले आणि 2 चमचे धणे पावडर घेतले, 1 चमचा मिरची पावडर घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतले आणि 1 चमचा हळद घेतली आहे. आता आपण पहिल्यांदा मेथी धुवून घेऊया. आता आपण लसूण, आलं आणि मिरची वाटून घेऊया, ह्याची पेस्ट करून घेऊयात. आता ही जी मेथी धुवून घेतली आहे ती आपण आता बारीक चिरून घेऊया. मेथी एकदम बारीक चिरून घ्यावी आणि बारीक चिरल्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस थेपले लाटतो त्यावेळेस थेपले फाटत नाहीत. ही महत्त्वाची टिप्स.
चार.
चला आता थेपलीची तयारी सुरू करूयात आपण. मेथी आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. प्रथम आपण मेथी आणि कोथिंबीर ह्यात घालूया. 1 चमचा ओवा, हळद, मीठ, मिरची पावडर आणि धणे पावडर जे आपण घेतलं आहे ना त्याचं प्रमाण मी पहिल्यांदा सांगितलं याच्या आधी, आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात हे सगळं. आलं, लसूण आणि मिरची जी बारीक करून घेतलेली पेस्ट आहे ती आपण ह्याच्यात घालूया. हां, मगाशी मी बेसनचं पीठ टाकायला विसरले होते, ते आपण आता घालूया त्याच्यावरती. दही आपण घेतलेलं 1 वाटी, ते सुद्धा याच्यावर घालूया. 2 पळ्या तेल. आमचं कुटुंब मोठं असल्यामुळे मी पीठ जरा जास्त घेतलंय, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घेऊ शकता. आता आपण हे सगळं मिक्स करूया, छान मळून घेऊया आणि ह्याचे थेपले करूयात. मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी किंवा आपण बाहेर गेलो कधी फिरायला त्याच्यासाठी हे आपण दही घातलेलं असतं ना, त्याच्यामुळे दह्याला पाणी सुटतं. मग जेवढं तेवढ्या पाण्यामध्ये जितकं मळता येईल तितकं मळावं, जेवढं पाणी लागेल त्याप्रमाणे पाणी घ्यायचं आणि मळायचं पीठ. आता हे एकजीव झालं ते आपलं पाणी पीठ कोरडं आहे त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घ्यायचं.
आणि छान मळून घ्यायचं असं, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. चला, आता हे पीठ मळून घेतलं आपण तेल लावून छान असं. त्याला 5 ते 10 मिनटं छान मुरू द्यायचं. आणि हे बघा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, छान असं सैलसर छान असं मळून घ्यायचं. आणि 10 मिनटं पीठ ठेवून आपण लाटायला घेऊया. आता आपण जे पीठ मळून ठेवलं आहे ना, त्याला 10 मिनटं झाली आहेत. आता आपण थेपले करायला घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे गोळे करू शकता. आता अशा प्रकारे आपण बाकीचे थेपले सगळे करून घेऊया. एक बाजू भाजून झाले की तेल लावून घेऊया आपण. आपला थेपला झाला आहे. आपण हे थेपले जे बनवलेले आहे ते आपण सकाळच्या चहाच्या नाश्त्याला म्हणा, मुलाच्या डब्याला म्हणा, किंवा आपण बाहेर फिरायला गेल्यावरती अशा प्रकारे आपण खाऊ शकतो. 2 दिवस हे थेपले चांगले टिकतात. अशा प्रकारे आपले हे थेपले झालेले आहेत आणि हे सॉस बरोबर किंवा दही बरोबर आपण हे किंवा चटणी बरोबर हे खाऊ शकतो. आता हे जे मी थेपले बनवले हे माझ्या सासूबाईंना देणार आहे चाखण्यास. आई, हे थेपले बनवले मेथीचे, खाऊन बघा कसे झाले.
छान झाले, मस्त बनवले.
आई, कसे झाले थेपले?
छान झाले.
आता जसं आईंना आवडते तसेच अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हे थेपले करून बघा. ही रेसिपी तुमच्या सर्वांच्या घरी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही रेसिपी आवडेल आणि ही तुम्ही करून बघा.